घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
विट्यामध्ये श्री स्वामी समर्थ जयंती व श्री गुरुचरित्र पारायण सोहळा उत्साहात संपन्न झाला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित केंद्र विटा येथे श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन व गुढी पाडव्यानिमित्त श्री गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित केला होता. या पारायण सोहळ्यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. या दिवशी होम हवन, श्री स्वामी समर्थांचा अभिषेक, आरती यासह अनेक विविध कार्यक्रम भाविकांच्या अलोट गर्दीत श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा करण्यात आला. यामध्ये स्वामी सेवकांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या भाविकांची अतिशय उत्तम पद्धतीने सोय केली होती. रमेश जाधव, 7 STAR NEWS, Vita.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
Samarth, Shri Swami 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 Samarth.